श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे एकोणपन्नास. वसिष्ठ पुढे म्हणाले, जगामधील सर्व व्यवहार परमार्थ दृष्टीने जरी मिथ्या असले तरी ते पूर्णतः असत आहेत असे म्हणता येत नाही. तर त्यांना जी व्यावहारिक सत्ता आलेली असते ती अधिष्ठान चैतन्याच्या सत्तेमुळे आलेली असते. जगातील कुठल्याही व्यवहाराला स्वतःची स्वतंत्र अशी सत्ता नसते. चैतन्याची ही सत्ताच पाण्यातील तरंगाप्रमाणे किंवा बीजामधील वृक्षाप्रमाणे भूत, वर्तमान आणि भविष्य अशा प्रपंच रूपाने भासत असते. प्रपंचाचे चैत्या चैतन्याहून भिन्न असे हे रूप सत्य आहे असेही म्हणता येत नाही व असत्यही म्हणता येत नाही. अधिष्ठानाच्या दृष्टीने ते सत्य आहे, परंतु स्वरूपतः ते मिथ्या आहे. वाळूमध्ये जसे तेल नसते त्याप्रमाणे चैतन्यामध्ये अविद्येला सत्ता असणे शक्य नाही. अलंकारामध्ये तत्वतः सुवर्णाखेरीज दुसरे काय असणार? संबंध हा सारख्याच वस्तूंचा होत असला तरी लाकूड आणि लाख या दोन असदृश्य वस्तूंचा संबंध होताना दिसतो, कारण ह्या वस्तू अविद्येचाच विलास आहे, म्हणजे जड आहेत. परंतु अजड असा आत्मा आणि जड जड अशी अविद्या स्वरूपतः भिन्न असल्याने त्यांचा संबंध होणे शक्य नाही. सारे चिन्मय आहे असे मानले तर पाषाण आणि चैतन्य यांचा संबंध होऊन ते चैतन्याकडून प्रकाशित होतात असे मानता येत नाही, कारण सर्व पदार्थ चिन्मात्र मानल्यामुळे स्वप्रकाश चैतन्याच्या बलानेच त्यांचे भान होत असते. त्यासाठी जड आणि चैतन्याचा संबंध मानण्याचे कारण नाही. विषम वस्तूंचा निरंतर संबंध संभवत नाही व परस्पर संबंधावाचून एकमेकांचा अनुभवही घेता येत नाही. सारे चिन्मात्र मानले तर एकरूप होऊन जड व चैतन्याच्या संबंधाचा प्रश्नच येत नाही. अज्ञानी जनांना द्रष्टा, दृश्य आणि दर्शन या त्रिपुटीचा जो अनुभव येतो त्यात देखील जड आणि चैतन्य यांचा संबंध मानता येत नाही, कारण चित आणि जड विलक्षण आहे आणि विषम वस्तूंचे ऐक्य संभवत नाही असा सिद्धांत आहे.
चित आणि जड यांचा भेद मानून देखील त्रिपुटीचे समर्थन होत नाही, कारण त्यांचा एकत्र संबंध होणार तरी कसा? चिन्मय वस्तूंचा चितशी संबंध असतो व त्यामुळे चिन्मय पदार्थांचा अनुभव येतो असेही म्हणता येत नाही, कारण त्यांच्यात सादृश्य असले तरी त्यातील एक ज्ञानाचा विषय आहे आणि विषयी असा एक एक ज्ञानाचा विषय आणि विषयी असा भेद उत्पन्न होणे शक्य नाही. लाकूड, पाषाण, मृत्तिका या जड पदार्थांमध्ये साम्य नसतानाही त्यांचा परस्पर संबंध घडून एक घर तयार होते किंवा रसना आणि रस जड असून त्यांच्या संबंधाने रसज्ञान होते. मग द्रष्टा आणि दृश्य यांच्यात साम्य असताना त्यांचा योग घडण्यास काय हरकत आहे? तर लाकूड व पाषाण हे पदार्थ घराच्या रूपाने आणि रसना व रस हे रसज्ञानाच्या रूपाने परिणाम पावत असल्याचा आपल्याला अनुभव येतो. परंतु चैतन्य कोणत्याही अवस्थेमध्ये परिणाम पावत असल्याचे आपल्याला दिसत नाही. म्हणजे जड आणि चैतन्य यांच्यात साम्य नसल्याने त्यांचा संबंध होणे अशक्य आहे. म्हणून पाषाण आदी पदार्थ जड आहेत हे संभवत नाही, तर चितच जड पदार्थांच्या रूपाने स्थित असते हे सिद्ध होते. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.